जर छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बनण्यासाठी मी जर गुंड आहे तर याच्यापेक्षा मोठा गुंड बनायला तयार आहे. मी जेलमध्ये राहायला तयार आहे. महाराजांच्यासाठी जर एवढे मराठी सैनिकांनी आपलं बलिदान दिलं तर आम्ही काय मंदिर बांधणारच तिथे. शिवाजी महाराजांचंच मंदिर होणार आणि ज्याच्या बी गाडीत ताकद असेल, ज्याने पण आईचं दूध पिलं असेल त्याने येऊन ते आमच्या मंदिराचं काम थांबून बघ. कोणी असू द्या, तो राजन नाईक असो, मनोज बारोट असो, त्याला मी खुल्लं बोलतो. पाठीमागे पडद्याच्या पाठीमागे बोलायचं नाही, जे काय आहे ते समोर. या महाराष्ट्रात शिवाजी महाराजांना मंदिर तोडण्यासाठी जर हे गुजराती मारवाडी विरोध करत असेल त्यांना माफ केलं जाणार नाही. मग तो राजन नाईक त्यांना सपोर्टर असो किंवा तो बारोड सपोर्टर असो, कोणी चॅलेंज करतो त्यांना धमकी नाही देत.
तुम्ही धमकी देताय का?
त्याची त्याने दूध पिला असेल आईचं ते बोललं माझं मंदिर तोडून बघा, मी बांधतोच मंदिर. ती हलकटापेक्षा हलकट आहे.
संत आहे.
अशी संत नसते स्विमिंग पूल मध्ये अंडरवॉटर आंघोळ करतो, हे संतांना शोभत नाही. ती क्लिप देतो तुम्हाला, आता एक क्लिप देते लावा, आमचे दोन पत्रकारांनी लावली नाही, जी करोडो रुपये उडते उडवते ती नाही लावली. पत्रकार लोकांनी पण एक बाजू का घेतात? जी सत्य परिस्थिती जनतेसमोर गेली.
आपण पाहताय Top ten Maharashtra News. अलीकडे विरार शहरातील एक बातमी सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होते. ती बातमी म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे फायरब्रँड नेते जनार्दन पाटील उर्फ Janya Mama यांच्या बाबत. रायपाड्याला एक जमीन आहे, या जमिनीचा वाद आता समोर आलेला आहे. एक माताजी आहे, ती सातत्याने जनार्दन पाटील उर्फ Janya Mama यांच्यावरती आरोप करते, टीका करते. नेमकं खरं काय प्रकरण आहे ते जाणून घेण्यासाठी खुद्द आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे फायरब्रँड नेते जनार्दन पाटील उर्फ Janya Mama यांच्याकडे आलो आहोत. मामा, नेमकं सगळं काय प्रकरण? तुम्हाला भूमाफिया म्हटलं जाते, तुम्हाला गुंड म्हटलं जाते, तुम्ही जमीन लुटली आहे, तुम्ही जमीन लाटली असा तुमच्यावरती आरोप केला जातो. खरं काय?
बघा, महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्यासाठी, त्यांच्या मंदिरासाठी जर मला गुंडा बनायचा असेल तर आहे त्यापेक्षा मी मोठा गुंडा बनायचा. हा पहिला प्रश्न. जमीन मी जर एकी गुंठ विकली असेल त्या त्यांनी समोर येऊन बोलावं की जनार्दन पाटीलने आम्हाला ही जागा विकली, किंवा माझं बांधकाम असेल तिकडे, तर त्याच्यावर माझ्यावर कारवाई झाली पाहिजे. सरळ भाषेत मी बोलतो तुम्हाला. तिकडे जी बसलेली आहे माताजी, गौशाळेच्या नावाने जे काय आज धंदा लावलाय तिने, तिच्या क्लिप तुम्हाला मी देतो. त्या क्लिपमध्ये बघा ती किती करोड रुपये वाटते. तिथे तिने बोर्ड लावलेला आहे की एक किलोला एक हजार, दोन किलोला दोन हजार, चार किलोला चार हजार रुपये देऊन गाय मातांना आपण चारा द्यायचा. मग हे धंदे धंदा करून जर ते पैसे कमवणं हे सगळे लोकांना बदनाम करत असेल तर त्याच्यावरती तहसीलदार आणि कलेक्टरनी लक्ष द्या, पोलीस स्टेशननी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. ते काय धंदे होतात तेच बघितलं पाहिजे. आमच्यावरती तिने आरोप लावला गेला की आम्ही तिला त्रास देतो. पहिली परिस्थिती अशी आहे की पूर्वीपासून या ज्या आमचे आजोबा होते, आमचे काका होते, तेव्हापासून ती जागा गुरुचरण आम्ही शेती करत होते. आता आम्ही शेती करत नाही, पण पूर्वीपासून आमची लोक तिथे शेती करत होते.
ज्यावेळी आमची ग्रामपंचायत होती दोन हजारच्या आसपास, तो ग्रामपंचायत नरेश भोईर सरपंच होता, त्यावेळी मी स्वतः नरेशला सांगून त्यांना रस्ता टाकून दिलेला आहे गोशाळेसाठी. त्यांना तिकडनं आम्ही मदत केलेली आहे भरपूर सगळ्या गोष्टी. मी स्वतः दहा गुंठ जागा त्यातली त्यांना गोशाळेसाठी दिलेली. पण जेव्हा गो गायीचा विषय येतो तेव्हा हिंदू धर्मामध्ये गायीपेक्षा मोठं काही नाही. आम्ही सर्व आता मधल्याच काळामध्ये तिने तहसीलदारला तिकडे घेऊन येऊन जी जबरदस्तीने ते नारंगीचा एक डोंगर काढत तो अरुण म्हणून आहे, त्याचा कंपाऊंड तो मी तिथे उभा होतो आणि मी विचारलं त्यांना की काय आहे परिस्थिती, कशाला ते लोक, पण आमचा ट्रक येत नाही. मी अरुणला सांगितलं का पाच फूट आतमध्ये तुझं कंपाऊंड, जर गायींना चारा जर येत असेल तर आडीबाजी करू नका, आतमध्ये. ते कंपाऊंड तोडलं. जेव्हा अरुण आतमध्ये पाच फूट कंपाऊंड सोडून आतमध्ये गेला बांधायला, ती बसली येऊन तिकडे. हे गायींसाठी पाहिजे, म्हणजे गोशाळेचा फायदा घेऊन ती लोकांना त्रास देते. गावातली काही लोक आहेत, पूर्वीपासून त्यांची घर आहे, आमच्या ग्रामपंचायत पासून त्यांची घरपट्टी असेल, घरपट्टी मी चेक नाही केली पण ग्रामपंचायत पासून त्यांची घरपट्टी असेल, त्या लोकांनाही त्रास देते. त्यांना मी बसून सांगितलं, ते बोलले मामा तुम्ही या, आम्ही चार दोन दोन चार चार फूट जागा सोडू आणि जर असं अडत असेल तर आम्ही रस्ता तिला देतो, त्याच्यात काय प्रॉब्लेम नाही, पण आम्हाला तुम्ही लेखी लिहून द्या. बोले मी कसं लेखी देऊन दिलं? बोले हिच्यावरती आम्हाला भरोसाच नाही, म्हणजे आज आमच्याकडे चार फूट जागा घेईल आणि पुन्हा आमच्यावर कारवाई करेल, त्या बाईवर आम्हाला अजिबात भरोसा नाही. तर ठीक आहे, मला सांगा आता ही भाजपचं नाव घेते, भाजपची सत्ता आहे म्हणून ती तिकडच्या मराठी माणसाला गुजराती लोक येऊन दादागिरी करत असेल आणि आपले स्थानिक आमदार, विद्यमान आमदार राजन नाईक आणि त्यांचा हस्तक म्हणजे तो मनोज बारोट जर तिला सपोर्ट करत असेल तर मी मनोज बारोटला बोलतो ना, तुम्ही तुमच्या आईचं दूध पिलं असेल तर मी तिथे शिवाजी महाराजांचं मंदिर बनतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बनतो, या तोडाला तुम्ही
तुम्ही धमकी देताय.
चॅलेंज करतो, त्यांना धमकी नाही देत. त्याची त्याने दूध पिलं असेल आईचं ते गुण माझं मंदिर तोडून बघा, मी बांधतोच मंदिर. मी आता माझ्या शिवसैनिकांना सगळ्यांना फोन केलाय, मी उद्या मनसेच्या लोकांना फोन करणार, मी मी हितेंद्र ठाकूरला जाऊन सुद्धा भेटणार की मी जर चुकीचा असेल तर मला मदत करू नका, पण मी जे काही मंदिर बांधतो, एक विष्णू भगवानचं मंदिर आणि तिथे शिवाजी महाराजांचं एक मंदिर बांधतो, जर ते माझं काम चुकीचं असेल तर मला मदत करू नका.
तिने तुमच्यावर एक आरोप असा पण केलाय की तुम्ही पंचवीस ते तीस गुंड घेऊन गेलात, त्या ठिकाणी तोडफोड केली, त्या दरम्यान त्यांच्या दोन चार गायींना लागले, गायी
पोलीसवाले होते ना, तिने फोन केलेला, पोलीसवाले आलेले, पोलीसवाले समोर होते, जेसीबीच्या खाली धावत होते किंवा पोलिसांनीच तिला बाहेर काढलं. म्हणजे गोशाला कुठे आणि जेसीबी कुठे लावली तुम्ही आज पण जाऊन बघू शकता. मग ती खोटी बाई आहे, ती हलकटापेक्षा हलकट आहे.
संत आहे,
अशी संत नसते स्विमिंग पूल मध्ये अंडरवॉटर आंघोळ करणं हे संतांना शोभत नाही. ती क्लिप देतो तुम्हाला, आता एक क्लिप देते लावा, आमच्या दोन पत्रकारांनी लावली नाही, जी करोडो रुपये उडते उडवते ती नाही लावली. पत्रकार लोकांनी पण एक बाजू का घेतात? जी सत्य परिस्थिती आहे ती जनतेसमोर गेली पाहिजे. तिचा नवरा आणि तिथे गायक आणि तिच्या नावावर अंगावरती पैसे उडवतात, हिंदू धर्मात हेच करतात का? गोशाळा चालवतो, गोशाळेमध्ये ती दुनियादारीचं हे काम करते, हेच हेच हिंदू धर्मात होते.
पण मनोज बारोटनी फोन केला किंवा राजन नाईकनी तिला मदत केली, याचे पुरावे तुमच्याकडे पण नाहीत, तिच्याकडे पण नाहीत. मग तुम्ही मनोज बारोट आणि राजन नाईकचं नाव का घेता?
नाही नाही, तिने बाईट मध्ये बोलले, ती बाईट मध्ये बोलली, तिची बाईट चेक करा. त्या बाईट मध्ये बोललेली आहे की मनोज बारोटनी पोलीस स्टेशनला फोन केला, राजन नाईक साहेबांनी आम्हाला मदत केली. मग आम्ही कोणावर आरोप करणार? आम्ही नेहा दुबेचं नाव नाही घेतलं, आम्ही इतर कुठल्या नेत्याचं नाव नाही घेतलं, त्यांची दोघांची नावं का घेतली?
हे प्रकरण आता राज्यपालांकडे गेलं. त्यांनी राज्यपालांना पत्र लिहिलंय तसं की तुमच्या तिथे जनार्दन पाटील Janya Mama गुंडा है और मुझे उसके वजह से जान को खतरा है, असं तिने सांगितलं.
असू द्या ना, तिचं तिला सगळ्यांमुळे जान जानला खतरा असते. पण मी सांगतो ना, जर छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बनण्यासाठी मी जर गुंड आहे तर याच्यापेक्षा मोठा गुंड बनायला तयार आहे. आणि मला जर एमआरडीपी लागत असेल तर मी अशा दहा एमआरडीपी घ्यायला तयार आहे. मी जेलमध्ये राहायला तयार आहे. महाराजांच्यासाठी जर एवढे मराठी सैनिकांनी आपलं बलिदान दिलं तर आम्ही काय, आम्ही दोन पाच केस नाही घेऊ शकत. मंदिर बांधणारच तिथे, शिवाजी महाराजांचंच मंदिर होणार. आणि ज्याच्या बी गाडीत ताकद असेल, ज्याने पण आईचं दूध पिलं असेल त्याने येऊन ते आमच्या मंदिराचं काम थांबून बघा. कोणी असू द्या, तो राजन नाईक असो, मनोज बारोट असो, त्याला मी खुल्लं बोलतो. पाठीमागे पडद्याच्या पाठीमागे येऊन बोलायचं नाही, जे काय आहे ते समोर येऊन बोलायचं. आज त्यांच्या भाजपच्या कार्यकर्त्याचा मला आता फोन होता, त्यांना सांगितलंय की मी त्याच्यावर असाच आरोप लावत नाही. त्या बाईने क्लिप मध्ये बोललेले आहे. आता मी जर बोलला की हितेंद्र ठाकूरला पण विचारणार तर लोक सांगणार की हितेंद्र ठाकूरने Janya Mama ला भडकवले, हितेंद्र ठाकूरने पुढे केलं. मी तेवढा मूर्ख नाहीये. मी हितेंद्र ठाकूरची सत्ता पस्तीस वर्षे होती तेव्हा असं होत नव्हतं का? कुठल्या मंदिरावर त्रास होत नव्हता, कुठल्या कोणाच्या चालीला त्रास होत नव्हता, कोण इकडचा स्थानिक भूमिपुत्र आहे त्याला त्रास होत होता. आता भाजपची सत्ता आल्यानंतर का त्रास होतोय? हा ठेका काय भाजपने घेतलाय का हिंदुत्वाचा? भाजपने हिंदुत्वाचा ठेका घेतलाय का? आम्ही शिवसैनिक हिंदू नाही? आम्हाला आमचं हिंदुत्व महाराष्ट्राला माहित नाही? ज्या महाराष्ट्रात शिवाजी महाराजांना मंदिर तोडण्यासाठी जर हे गुजराती मारवाडी विरोध करत असेल त्यांना माफ केले जाणार नाही. मग तो राजन नाईक त्यांना सपोर्टर असो किंवा तो बारोड सपोर्टर असो, कोणी असो.
धन्यवाद. आपण पाहिलं नेमकं सगळं प्रकरण काय याचा खुलासा खुद्द उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जनार्दन पाटील उर्फ Janya Mama यांनी केलेला आहे. असं असताना नेमकं याच्यामध्ये सत्य काय आहे हे कालांतराने पुढे येईलच, परंतु कुठे ना कुठे या सगळ्या गोष्टींचं राजकारण होतंय का? सध्या आपण जर पाहिलं तर वसई, नालासोपारा आणि बोईसर मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे आमदार आहेत. असं असताना एका मागोमाग एक गोष्ट पुढे येते. नेमकं सगळं आपण जर विचार केला तर खरंच याच्यामध्ये राजकारण होतंय का? आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं? एकीकडे माताजी असं म्हणते की गाववाले आम्हाला त्रास देतात, दुसरीकडे जनार्दन मामा असं सांगतात की आम्ही तिथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारणार. जर छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी पुतळा, भव्य पुतळा उभारत असतील तर त्याच्यामध्ये विरोध करण्यासारखं काय? आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.